वैशूचे पाय धुतले बाई ते.
मग गोचीचे पाय धुतले, करोलीचे पाय धुतले ना.
हम्म.
पहिले सुट्टीचे पाय धुतले, तिनंच पैसे टाकले, आमकडून पैसे नाही टाकले.
वैशू ना
हो.
बरं नेते बाई संग. नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? मजेतच असायला हवेत. मी छाया माझ्या चॅनलवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप यशाचा आनंदाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर मंडळी, आज छान मस्त सकाळी अकरा वाजता व्हिडिओ चालू केलेला आहे आणि जेवण वगैरे झालेले आहेत. आणि खेड्यागावात असेल तर लवकरच जेवण वगैरे होतं आणि उन्हाळा दिवस आहे. तर आमच्या इथे बैल छान असे स्वच्छ धुवून आणलेले आहे. तुम्ही पाहू शकता पांढरे शुभ्र बैल दिसत आहे. पाणी पाजायला शेतामध्ये नेलते तर शेतामधूनच धुवून आणले. आणि मी म्हटलं होतं मागच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला बैल दाखवेल. तर हे पाय आमच्या इथे चार बैल आलेले आहेत. आता हे बैल छान इथे सावलीला दिवसभर बांधतात आणि चारा पाणी इथेच असतो, शेतात वगैरे जात नाही. कारण हे ब बाजारचे बैल असतात, तर उन्हात गेले तर त्यांना आजारी पडतात किंवा ऊन लागतं, काही पण होऊ शकतं. त्यामुळे त्यांना खूप जीव लावावा लागतो. कोणतं पण करूनच पाय म्हणतं, कोणतं पण कंष्टाशिवाय पर्याय नाही. तर इथे छान यांची चारा वैरण केलेली आहे आणि तुम्ही पाहू शकता छान ढवळे शुभ्र बैल आहे आणि मस्त त्या दिवशी दावण साफसफाई केलती. तर आज छान इथे चारा वगैरे टाकला. तुम्हाला कोणता बैल आवडला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि इकडे मी नाही का रेसिपी बनवणार आहे. रेसिपीसाठी इथे तयारी करून घेतली. आज कैरीची छान मस्त अशी रेसिपी बनवणार आहे. ही रेसिपी तुम्हाला माझ्या रेसिपी चॅनलवर नक्कीच पाहायला भेटेल. आणि आज ना आपण छान माझ्या लग्नाच्या भावा सॉरी माझ्या भावाच्या लग्नाचा अल्बम पाहणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला अजिबात विसरू नका. चला आता मी कैरीची रेसिपी बनवते. तुम्ही पण व्हिडिओ नक्की अटेंड करा, पूर्ण पहा. हे पहा, मी गेले होते त्या दिवशी माहेरी, तर फोटोचा अल्बम आला होता आणि मग म्हटलं चल मम्मी मी व्हिडिओ पण बनवते. तर माझ्या भावाची दोन दिवस हळद होती. तर हा शुक्रवारचा हळदीचा अल्बम आहे. म्हणजे शुक्रवारी जे फोटो काढले होते ते फोटो आहेत हळदीच्या दिवसचे. आणि दुसऱ्या दिवशी छान मस्त अशी हळद तयार केली होती, साऊंड वगैरे लावून डी जे वगैरे होतं दुसऱ्या दिवशी. आणि इथे नऊवारी घालून सात फेऱ्याचे फोटो होते हे. आणि आता हे ना दुसऱ्या दिवशी हळदीचे फोटो आहेत. पाच छान असं डेकोरेशन केलं होतं. याचा मी व्हिडिओ पण टाकलेला आहे, इंस्टावर आहे, यूट्यूबवर आहे. तुम्हाला पाहिला नसेल तर नक्कीच जाऊन पहा. आणि इथे सगळे आई बाबा बहीण भाऊ खूप सारे. आणि हळद ना नवरदेव नवरीची एकत्रच होती, म्हणजे एकाच गावातले नवरदेव नवरी होती, तर त्यामुळे एकत्रच हळद केली होती. हे आमचे मामा आहेत, म्हणजेच नवरीचे पप्पा.
आम्ही ना मामाचीच मुलगी केलेली आहे माझ्या भावास भावाला. तर पाहू शकता छान. आणि लग्नाच्या दिवशीपेक्षा बी हळदीच्या दिवशी खूप एन्जॉय केला आम्ही. लग्नाच्या दिवशी जास्त काही एन्जॉय नसतं, सारी घाई गडबडच असते. तर हे पहा, हे लग्नाचे फोटो आहेत लग्नाच्या दिवसचे. इथे आहेर असतात आमच्यात, मंडपामध्ये आहेर देतात, त्या आहेराचे फोटो आहे. आणि इथे ना नवरदेवाला परण्या निघतो तेव्हाचे फोटो आहेत, उचलून घेतलं होतं. आणि इथं परण्याचे खूप सारे फोटो आहेत, खूप सारे डान्स वगैरे केलेले आहेत. त्यानंतर नऊवारी घालून फोटो काढले. फोटो म्हटलं की कोणाला अजिबात कंटाळाच नाही. आणि त्यानंतर पूर्ण फोटो काढले. तुम्हाला कसा वाटला अल्बम, कशी वाटले माझा भाऊ भाऊजाई मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि किती छान छान असे फोटो काढले पाहू शकता. घोड्यावर बसून काढले, काही मंडपामध्ये काढले, खूप सारे फोटो आहेत. आणि स पूर्ण अल्बम दाखायचा म्हणलं की खूप मोठा व्हिडिओ होईल, त्यासाठी मी असे पटपट पटपट व्हिडिओ अल्बम काढलेला आहे. आणि नवा घागरा घेतला होता, नऊवारी सात फेऱ्याला घेतली होती, लग्न लावायला घागरा आणि शेरवानी होती. आणि सात फेऱ्याला सा कष्टा साडी म्हणजे नऊवारी साडी आणि ती कशी धोती असती ती असती, ते काय मला जास्त माहीत नाही. आता इथं कन्यादान वाटण्याचे फोटो आहेत, पाहू शकता, खूप सुंदर असे फोटो होते. त्यानंतर पूर्ण कन्यादान झालं. त्यानंतर माझ्या माहेरीना खूप छान अशी प्रथा आहे, वाटं लावायला, नवरी वाटं लावायला सगळं गाव येतात. तुम्ही फोटो पुढच्या फोटोमध्ये पहा किती वाटं लावायला पब्लिक आहे. लग्न लावायला एवढी पब्लिक नाही, पण एवढी वाटं लावायला पब्लिक असते. पहा किती पूर्ण मंदिरभर. आता ना दुपारचे दोन वाजलेले आहेत आणि दुपारी दोन वाजता खिचडी केलेली आहे. आणि खिचडीबरोबरच मला तळायचे आहे तांदळाचे पापड आणि कुरमुडे. हे पहा, इथे मी तांदळाचे पापड काढून ठेवलेले आहेत आणि कुरमुडे पण काढून ठेवले. खिचडीसोबत कुरमुडे किंवा तांदळाचे पापड असले ना तर खूप छान खिचडी लागते आणि मुलांना पण खूप आवडते. चला मग मी लगेच तळून घेते.
आपले ना छान मस्त असे तांदळाचे पापड तळून रेडी झालेले आहे. तांदळाच्या पापडसोबतच मी इथे कुरमुडे पण खायला तळवले आहे खिचडीसोबत. तांदळाचे पापड किंवा कुरमुडे असेल तर खूप छान लागते आणि सर्वांनाच घरी तांदळाचे पापड आणि कुरमुडे खूप आवडतात. तुम्हाला आवडतात का? मला कमेंटमध्ये नक्की सांगा. खिचडी खाऊन झाली की नाही झाली, टरबुजाची गाडी बाहेर आली होती की लगेच टरबूज घेऊन आले. उन्हाळा म्हटलं का खाय प्यायची अजिबात वान नसते, काही ना काहीतरी चालूच असतं. उन्हाळा म्हटलं की खायचं प्यायचं आणि आराम करायचं, दुसरं काहीच काम नसतं. आणि तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटू पुन्हा अशाच एक नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. बाय बाय सर्वांना.